जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानाची आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत. चोराडे मैदान किती वाजता चालू होणार आहे याची आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरचा वेगाचा शेवट सर्जाचा, शेवाळ्याबांचा पाकऱ्याचा, बोपर्डीकरांच्या लाडूचा नक्की पायरा कोणासोबत असणार, तसेच बकासूर, सर्जा, बोपर्डीकरांचा लाडू नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार याची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचं हे चोराडे मैदान आहे ते 8:45 ते 9च्या दरम्यान चालू होणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी आज आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बकासूर आणि चिक्या गट क्रमांक 98मध्ये पळताना पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, भोपर्डीकरांचा लाडू आणि मल्हार ही जोडीसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हा मल्हार सुंदर बॉस सोबत पाहायला होता, तोच हा मल्हार आहे आणि तो आज बोपर्डीकरांच्या लाडूसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बोपर्डीकरांचा लाडू आणि मल्हार गट क्रमांक 58मध्ये पळताना पाहायला मिळू शकतात. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आज आपल्याला वाटेगावकरांच्या बादलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल ही सुद्धा A1 जोडी आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि ही A1 जोडी आपल्याला गट क्रमांक 24मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला आज शिरसवडीकरांच्या रायफलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज सर्वच नंदी टॉपच्या पायऱ्यात आलेले आहेत, त्यामुळे जबरदस्त लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.